Sambhajinagar त प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राजकीय नाट्यबाजी पाहायला मिळाली. ध्वजारोहणावेळी सामाजिक न्यायमंत्री संदीप शिरसाट आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे हे एकत्र आले होते. तर खासदार संदीपान भुमरे यांनी चंद्रकांत खैरे यांच्याजवळ बसण्याचं टाळलं. दरम्यान संदीपान भुमरे हे घटनाबाह्य पालकमंत्री होते, तर Sanjay Shirsat हे कायदेशीर पालकमंत्री असल्याचं चंद्रकांत खैरेंनी म्हणत शिरसाटांचं कौतुक केलं.
संदीपान भुमरे असताना तुम्ही
शुभेच्छा भेट देण्यासाठी पालकमंत्री महोदयांचं
नेहमी घटनाबाह्य पालकमंत्री असा उल्लेख करायचे.
ते घटनाबाह्यच होते ते.
आगमन होत आहे.
अच्छा, हे
आता हे रेग्युलर झाले ना, ते घटनाबाह्य होते म्हणून आम्ही हे करतो.
संदीपान भुमरे असताना तुम्ही कधीच अभिवादन स्वीकारलं
नाही, कधी नाही, कधी नाही, कधी
सर्व
का?
नाही.
अधिकारी कर्मचारी यांच्याकडे पालकमंत्री महोदयांचं शुभेच्छा भेट देण्यासाठी आगमन झालेलं आहे.
का म्हणजे घटनाबाह्य होते, तो पिरियड घटनाबाह्यचा होता ना, म्हणून. कारण घटनाबाह्य का झाले माहिती आहे ना, ज्यावेळेस उद्धव साहेबांना सोडून शिंदे गटात जाऊन त्या ठिकाणी हे केलं, ज्यावेळेस उद्धव साहेबांनी निवडून आणलं त्यांना त्या ठिकाणी, म्हणून ते.
त्यांच्या समवेत आहेत माननीय विभागीय आयुक्त दिलीपजी जावरे साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी दिलीप.
मग घटनाबाह्य तर का थांबले आज? आज त्यांनाच विचारा, आज घटनाबाह्य तुम्ही का थांबले? नंतर तुम्ही पहिल्यांदा मी पालकमंत्री असताना का थांबत नव्हते त्यांना विचारायचं कोणाला.
पण ते असे म्हटले की Sanjay Shirsat यांना आम्ही पूर्ण सहकार्य करणार, पालकमंत्री म्हणून आम्ही स्वीकारलो.
स्वीकारलंय. तुम्हाला नाही.
मला काय म्हणायचं, पालकमंत्री म्हणून त्यांना स्वीकारलं, ठीक आहे ना, मी त्यांचा आनंद करतो, म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो.
खैरे साहेबांनी जे काही ते ज्येष्ठ नेते आहेत, कदाचित त्यांना माझी भूमिका आवडली असेल. मी अनेक वेळा सांगतो, राजकारणामध्ये वैयक्तिक दुश्मनी ठेवण्यापेक्षा हे मतभेद आपले चालत राहतील, परंतु जेव्हा सामाजिक प्रश्न येईल त्या टायमाला सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे. आणि याचं मला वाटतं खैरे साहेबांनी आज प्रत्यय त्यांना आलेला आहे, म्हणून ते आजही झेंडावंदनला होते आणि शेवटपर्यंत बसले, त्यांचे मी आभार मानतो.